डीजे वाजवा, परंतु जेव्हा परवानगी असेल तेव्हाच, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडसणे यांचे आवाहन. बुलढाणा, 2 मे. बेशिस्तपणे डीजे वाजविणाऱ्या विरोधात पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. सध्या लगीनसराई सुरू आहे. लग्न सोहळ्यात अनेक जण डीजे वाजवताना दिसत आहेत. अशातच डीजेच्या वाढत्या आवाजामुळे आरोग्याला धोका निर्माण झाल्याचे दिसत आहे. तर काही ठिकाणी आक्षेपार्ह गाणे वाजवल्यामुळे दंगलसदृश परिस्थिती निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक विभागाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. मर्यादेपेक्षा जास्त आवाज असला किंवा परवानगी नसली तर डीजेचे वाहन थेट पोलीस ठाण्यात जमा करण्याचे आदेश SP Sunil Kadasane यांनी दिले आहे. आज आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी याबाबत माहिती दिली. आतापर्यंत 22 डीजे धारकांवर कारवाई करण्यात आली आहे. शासनाच्या निर्देशानुसार 75% डिसिमलपेक्षा जास्त आवाज असला तर कारवाई करण्यात येईल. नागरिकांनी कायद्याचे पालन करून आनंद साजरा करावा. मानवी जीवाला कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा कठोर स्वरूपाची कारवाई करण्यात येणार असल्याचे SP Sunil Kadasane म्हणाले. डीजे गाड्यांच्या मॉडिफिकेशन बाबत प्रतिबंध लावण्यासाठी RTO विभागातून सूचना दिल्या जातात. त्यामुळे पोलीस विभाग तसेच RTO विभागाद्वारे आता डीजे धारकांवर कडक वॉच वाचणार आहे. समारंभ सोहळ्यात डीजेची परवानगी मिळवण्यासाठी जवळील पोलीस ठाण्यात अर्ज करावा लागेल. परवापासून काही डीजे धारकांवर कारवाई करण्यात येत आहे. आतापर्यंतच्या कारवाईत 22 डीजे मालकांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 6,32,000चा दंड वसूल करण्यात आला आहे. त्यांच्या गुन्हे देखील नोंदविण्यात आले आहे. RTO सुद्धा ॲक्शन मोडवर आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आदेश दिले आहेत.